किल्लारी महाराष्ट्राच्या लातूर जिल्ह्यातील एक गाव. दिवस होता तीस सप्टेंबर दो एकोणीसशे त्र्याण्णवचा. गणपती विसर्जनाचा हा दिवस. गणपती विसर्जन झाल्यानंतर हे गाव गाढ झोपी गेलं होतं. अख्खं गाव साखर झोपेत असताना पहाटे तीन वाजून छप्पन्न मिनिटांनी अचानक हादरे जाणवायला लागले. पुढे काहीच वेळात होत्याचं नव्हतं झालं. घराच्या घर जमीनदोस्त झाली. हजारो लोक मातीच्या ढिगाऱ्याखाली अडकले. हजारो लोकांनी आपला जीव गमावला. हजारो जनावरांचा मृत्यू झाला. या घटनेचा उल्लेख आला की आजही अंगावर शहारा उभा राहतो आणि सारं सारं गमावलं. लातूर जिल्ह्यातील किल्लारी गावात तीस सप्टेंबर एकोणीसशे त्र्याण्णव मोठा भिको भूकंप झाला. या भूकंपाचं केंद्र होतं सोलापूरच्या ईशान्येला सत्तर किलोमीटर अंतरावरचं किल्लारी गाव. पहाटे तीन वाजून छप्पन्न मिनिटांनी अचानक हादरे जाणवले. सहा पॉईंट चार रिश्टर स्केलचा हा भूकंप होता. या भूकंपात सात हजार नऊशे अठ्ठावीस लोकांनी आपला जीव गमावला. सोळा हजार लोक जखमी झाले तर पंधरा हजार आठशे चोपन्न जनावरं मृत्युमुखी पडले. हा भूकंप केवळ किल्लारीपुरता मर्यादित नव्हता, तर लातूर आणि उस्मानाबादच्या बावन्न गावांवर त्याचा प्रभाव पडला. तीस घरं जमीनदोस्त झाली तर तेरा जिल्ह्यातील दोन लाख अकरा हजार घरांना तडे गेले. लातूर जिल्ह्यातील औसा तालुका आणि उस्मानाबादमधील उमरगा तालुक्याला या भूकंपाचा सर्वाधिक फटका बसला. लोकांनी आपलं आणि सारं सारं गमावलं. लोकांचा टाहो एवढा मोठा भूकंप झाल्यानंतर आणि आपतेष्टांना गमावल्यानंतर स्थानिकांनी टाहो फोडणं साहजिक होतं. किल्लारीसह आजूबाजूच्या परिसरात लोकांच्या डोळ्याचं पाणी थांबत नव्हतं. मातीच्या ढिगाऱ्याखाली अडकलेल्या आपल्या आपतेष्टांना लोक शोधत होते. अचानकपणे कोसळलेला दुःखाचा डोंगर लातूरवासी वासियांसह अवघा महाराष्ट्र दुःखात बुडाला. महाराष्ट्र दुःखात असताना देशातून आणि परदेशातूनही मदत आली. तत्कालीन मुख्यमंत्री शरद पवार यांची महत्त्वाची भूमिका राहिली. लोकांचं पुनर्वसन करण्यात आलं. आज या भूकंपाला जवळपास बत्तीस वर्ष पूर्ण होत झाली आहेत. महाराष्ट्रावर आघात करणाऱ्या भूकंपाची जखम आजही भळभळती आहे. आजही या भूकंपाची उल्लेख आला की अंगावर शहारा येतो. आजही किल्लारीच्या नागरिकांना गहिवरून येतं.